शेतकरी मित्रांनो नमस्कार. बघा, सध्याच्या वातावरणामध्ये जे वातावरण कोरडे पडत आहे, पावसाला गॅप पडल्यामुळे आपल्या पिकामध्ये जे रस शोषण करणाऱ्या किडी आहेत त्यांचे प्रमाण वाढलेले दिसून येतं. म्हणजेच बघा, पावसाला गॅप पडल्यानंतर दमट वातावरण आपल्यामध्ये झालेले दिसून आलेलं आहे. त्यामुळे काय होतं, पिकाच्या पाठीमागच्या म्हणजे व वनस्पतीच्या पाठीमागच्या बाजूला पानावरती एक थ्रिप्स असेल, मावा असेल, फुलकिडी असेल, पांढरी माशी असेल, अशा रस शोषण करणाऱ्या किडींचा खूप मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झालेला दिसून येतो. त्यामुळे आपली पाने वाटीसारखी आकाराची झालेली दिसून, त्यामुळे आपल्या पिकातील क्लोरोफिलची मात्रा त्या ठिकाणी संपली जाते आणि त्यामुळे काय होतं, प्या पाने पिवळी पडतात, त्यामुळे प्रकाशसंश्लेषण त्या ठिकाणी होत नाही, अन्नग्रहण किंवा अन्न निर्मिती त्या ठिकाणी होत नाही, त्यामुळे त्या ठिकाणी पीक खराब होते, त्यामुळे आपल्या पिकाचे नुकसान झालेले दिसून येते. त्याच अनुषंगाने शेतकरी मित्रांनो, आज आपण कपाशी पिकं असेल किंवा इतर पिकं असेल यामधील जे रस शोषण करणाऱ्या किडी, त्यामध्ये थ्रिप्स, मावा असे ज्या रस शोषण करणाऱ्या त्यावरती कंट्रोल मिळवण्यासाठी एक थोडक्यात आपण जे रासायनिक स्प्रे घेणार आहोत त्यामध्ये थोडक्यात कॉम्बिनेशन आपण त्या ठिकाणी सांगणार आहोत. शेतकरी मित्रांनो, प्रथम बघितलं तर आपल्या पिकामध्ये कमी प्रमाणात जर रस शोषण करणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव असेल तर त्या ठिकाणी तुम्ही उलाला, यू पी एल कंपनीचं उलाला ज्या ठिक ज्यामध्ये फ्लोनिकामिड हा घटक आपल्याला पाहावयास मिळतो ते तुम्ही घ्या. पंप आठ ग्रॅमने तुम्ही घेऊन स्प्रे करू शकता. चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी रिझल्ट मिळणार आहे. प पाणी टवटवीतसुद्धा झालेली दिसून येईल. शेतकरी मित्रांनो, जर थोड्या जास्त प्रमाणात जर आपणाला जर रसशोषण करणाऱ्या किडीचा त्या ठिकाणी प्रादुर्भाव होत असेल तर तुम्ही मोनोक्रोटोफॉस, जे की फॉस्किल या नावाने आपल्याला मार्केटमध्ये इतरही कंपनीचे आपल्याला दिसून येते, ज्या टे ज्यामध्ये घटक मोनोक्रोटोफॉस असेल ते घ्या. त्याच्यामध्ये प्लस असाटाप असाटाप हे कॉम्बिनेशन घेऊन तुम्ही स्प्रे करू शकता. बघा, मोनोक्रोटोफॉस हे तीस एम एल आणि असाटाप हे तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपाला तुम्ही घेऊन स्प्रे करू शकता. तुम्हाला त्या ठिकाणी सुद्धा चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. मार्केटमध्ये जर आणखीन तुम्हाला कॉम्बिनेशन हवे असेल तर तुमच्या किडींचा प्रादुर्भाव जर थोड्या प्रमाणात आणखीन जास्त असेल तर फ्लोनिकामिड प्लस इमिडाक्लोप्रिड हे घटक असणारे कीटकनाशक, त्यामध्ये बघितलं तर आपण लेसेंट असेल बायर कंपनीचं किंवा पोलीस असेल गरडा कंपनीचं ते कीटकनाशक, त्याचबरोबर तुम्ही त्यामध्ये दहा हजार पी पी एमचं नीम ऑइल घेऊ शकता. म्हणजेच नीम ऑइलने काय होईल, ते पाणी कडू झालेले दिसून येतात आणि पाणी कडू असेल तर त्या ठिकाणी कीड लागत नाही. म्हणजे ह्याचा जर कॉम्बिनेशन घेत असाल तर तुम्ही फिप्रोनिल प्लस इमिडाक्लोप्रिड हे दहा ग्रॅम आणि नीम ऑइल हे तीस एम एल प्रति पंधरा लिटर पंपाला घेऊन तुम्ही स्प्रे करू शकतो. चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. आणखीन जर प्रादुर्भाव तुमच्या पिकामध्ये असेल तर त्या ठिकाणी लान्सर गोल्ड ज्यामध्ये लॅम्बडा सायलोथ्रीन प्लस ॲसिटॅप आपणाला पाहावयास मिळते, ते जर तीस ग्रॅम त्याच्याबरोबर मोनोक्रोटोफॉस हे जर घेतलं तीस एम एलने प्रति तरीसुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. बघा, ज्या ज्या ठिकाणी पाऊस नाही त्या ठिकाणी ज्या रस शोषण करणाऱ्या किडे आहेत त्यांचा प्रादुर्भाव आपल्याला झालेला दिसून येणार आहे. त्याच ठिकाणी तुम्ही याचे कॉम्बिनेशन वापरू शकता. शेतकरी मित्रांनो, आणखीन जर बघितलं तर त्या ठिकाणी हमला पाचशे पन्नास हे कीटकनाशक आपल्याला पाहावयास मिळते, त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. आणखीन बघायला गेलं तर लॅम्बडा सायलोथ्रीन प्लस ॲसिटामाप्रिड, बघा लॅम्बडा सायलोथ्रीन हे कराटेमध्ये आपल्याला पाहावयास मिळते आणि ॲसिटामाप्रिड हे टाटा माणिकमध्ये घेऊन आपण कमी प्रमाणात जर शोषण करणारे किडे असेल तर हे चांगल्या प्रकारचं कॉम्बिनेशन आपल्याला पाहावयास मिळते. शेतकरी मित्रांनो, आणखीनसुद्धा कॉम्बिनेशन आहेत, परंतु तुम्ही आपल्या किडींच्या प्रादुर्भावावरून हे दिलेले कॉम्बिनेशन तुम्ही घेऊ शकता. कमी प्रमाणात असेल, जास्त प्रमाणात असेल किंवा अतिजास्त प्रमाणात असेल, आता सांगितलेली जी जेवढी जेवढी कॉम्बिनेशन आहेत तुम्ही ते घ्या, नक्की तुम्ही त्या ठिकाणी तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे. आणि आपल्या पिकामध्ये काय होतं, काय वेळेस जास्त कीटकनाशकाचा वापर केल्यामुळे ट्रेसमध्ये पिके जाऊ शकतात. त्या ठिकाणी तुम्ही टॉनिक किंवा मायक्रोन्यूट्रन त्यामध्ये घेऊन कॉम्बिनेशन घेऊन स्प्रे करू शकतो. चांगल्या प्रकारे तुम्हाला त्या ठिकाणी रिझल्ट मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, आपण कोणत्याही पिकामध्ये या कॉम्बिनेशनचा वापर करू शकता. दिलेली माहिती आवडली असल्यास आपल्या व्हिडिओ लाईक करा, आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल.